कामावरून काढल्याच्या रागातून तिघा परप्रांतीय कामगारांना बेदम मारहाण करून कार्यालयातील साहित्याची मोडतोड केली आहे. करवीर तालुक्यातील तामगाव इथल्या अभिषेक स्पिनिंग मिलच्या परिसरातील घाडगे पाटील ट्रान्सपोर्टच्या कार्यालयात ही घटना घडली आहे. या प्रकरणी गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात मारहाणीचा गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी विक्रमनगर आणि टेंबलाईवाडीतील तिघांना अटक केली आहे. करवीर तालुक्यातील तामगाव इथं लोखंडी रॉड आणि टॉमीनं मारहाण झाल्याची फिर्याद तामगाव इथल्या कंतलाल प्रमोद मंडल यांनी गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात दिली आहे. या प्रकरणी विक्रमनगर इथल्या अक्षय भाऊसाहेब भंडारी आणि गणेश अनिल कोळी याच्यासह टेंबलाईवाडी इथल्या ऋषिकेश संजय जाधव याच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. ऋषिकेश जाधव यांना लोखंडी टॉमी डोक्यात मारल्याचं कंतलाल यांनी फिर्यादीत म्हटलंय. घाडगे पाटील ट्रान्सपोर्टमधील संगणक, लॅपटॉप, प्रिंटर तसंच अन्य कार्यालयातील साहित्याचं मोडतोड केली आहे. यावेळी दोन ट्रकची तोडफोड केली आहे. या प्रकरणी तिघा संशयितांना अटक करून न्यायालयात हजर केला असता त्यांना न्यायालयानं दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. तिघे संशयित घाडगे पाटील ट्रान्सपोर्टमध्ये हमालीचं काम करतात.